मित्रांनो, भारतीय जनता पार्टी, eknath shinde, Ajit Pawar या तीनही गटांनी सध्या मुस्लिम मतांची आणि बौद्ध मतांची दहशत घेतलेली आहे. त्यातली त्यात खास करून मुस्लिम मतांची, कारण बौद्ध मते ते कधीही ट्रान्सफर करू शकतात अशी या लोकांची समजूत आहे. परंतु मुस्लिम मतांची मात्र या लोकांनी प्रचंड अशी दहशत घेतलेली आहे. मुस्लिम मते आणि बौद्ध मते इंडिया आघाडीकडे, महाविकास आघाडीकडे मोठ्या प्रमाणात वळली, हे स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर मराठा समाजाची मते वळली. मराठा समाजाची मते वळण्यामागचं कारण वेगळं होतं आणि मुस्लिम मते आणि बौद्ध मते वळण्याचं कारण वेगळं होतं. तरीसुद्धा संपूर्ण कारण हे आरक्षण नव्हतं, तर अर्धे लोक त्यातील संविधानाला मानणारे सुद्धा आहेत. तरीसुद्धा मित्रांनो, या लोकांनी मराठा मतावर तोडगा काढलेला आहे आणि त्या निमित्ताने सध्या जे महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे ही त्याची प्रचिती आहे. आणि हे विश्लेषण अनेक जणांचं आहे, त्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचाही उल्लेख आहे. सरकार हे मुद्दामहून घडवून आणत आहे. सध्या जे कोण उपोषणाला बसलेले आहेत मित्रांनो, त्यांचा उद्देश हा केवळ राजकीय दृष्टीने प्रेरित आहे. मराठा समाज 64% ओबीसीच्या आतमध्ये असताना मराठ्यांना सर्वसामान्यांना विरोध करून काय होणार आहे? या लोकांना खरंच जर विरोध करायचा आहे, खरंच जर ओबीसींना मराठा नेतृत्व जर संपुष्टात आणायचं आहे, खरंच जर या मराठा नेतृत्वाला जर घरी बसवायचं असेल तर या लोकांनी एकत्रित होऊन येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायला हवं. परंतु यांचे प्रमुख नेते मात्र वेगवेगळ्या पक्षामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. आणि मित्रांनो, फक्त टार्गेटवर केवळ गरीब रयतेचा मराठा आहे. याचा स्पष्ट उद्देश आहे की सत्ताधारी पक्षाला ही विभाजन करायचं आहे. जवळपास 80-90% ओबीसी समाज सत्ताधारी पक्षांना त्यांच्याकडे वळवायचा आहे आणि त्याचबरोबर जितका मराठा 10-20% जेवढा वळवता येईल तेवढा वळवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर बौद्ध मताचं डिव्हायडेशन करायचं, मुस्लिम मताचं डिव्हायडेशन करायचं आणि सत्ता प्राप्त करायची, अशी एकंदर रणनीती भारतीय जनता पार्टीने, mahyutine ठरवलेली आहे. मित्रांनो, याचा सर्वात मोठा पुरावा आपल्या सर्वांना माहीत आहे. मागच्या काही दिवसातील devendra fadanvis यांची वक्तव्य जर पाहिली आणि याचा सर्वात मोठा कळस म्हणजे काल eknath shinde यांचं वक्तव्य. eknath shinde यांनी मुस्लिमांचं नाव न घेता ही मतांची आलेली सूज असं म्हटलेलं आहे आणि ही सूज वसरणार असल्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे मुस्लिम मताला फोडण्याचं सुद्धा कारस्थान आता रचण्यात आलेलं आहे. आता योग्य वेळी एखाद्या खिळीद्वारे तुमच्या ते समोर येणार आहे. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने हे लोक बोलत आहेत त्यावरून तरी अशीच परिस्थिती दिसत आहे.
ज्या पद्धतीने मराठा मताला काउंटर करण्यासाठी ओबीसींना पुढं करण्यात आलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने मुस्लिम मताला काउंटर करण्यासाठी मराठा समाजातील एक मोठा भाग हिंदुत्ववादी आहे, तो भाग भारतीय जनता पार्टी आपल्याकडे वळवण्यासाठी हिंदू आणि मराठा, मराठा आणि मुस्लिम अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणार आहे. आणि ते जे वक्तव्य करत आहे त्यातून तरी हेच प्रदर्शित होत आहे. अशामध्ये मग येणाऱ्या काळामध्ये बौद्ध मते कुणीकडे जाणार, कारण बौद्ध समाजाची दखल घ्यावी अशी नोंद बौद्ध समाजाने या निवडणुकीमध्ये केलेली आहे. जरी वंचित बहुजन आघाडीला अपयश आलं असलं तरी याचा सर्वात मोठा फटका महाविकास आघाडीला बसण्याच्या ऐवजी महायुतीला बसलेला आहे. म्हणजे यावेळेस सर्वात प्रथम माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार पडले ते आमच्यामुळे पडले या मताला दुजोरा देतं. यामुळे मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये बौद्ध समाजाला आणि मुस्लिम समाजाला वेटेज येणार आहे आणि उर्वरित जो मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, यांच्यामध्ये लावून त्यांच्या मताचं डिव्हायडेशन करून हे लोक स्वतःची राजकीय पोळी भाजणार आहेत. अशामध्ये मी परत वारंवार सांगत आहे, काही लोकांना माझं म्हणणं पटत असेल, काहीला नसल पटत, परंतु वंचित बहुजन आघाडीने बच्चू कडू असतील किंवा अन्य पक्ष असतील यांच्यासोबत आतापासून युतीची तयारी करणं गरजेचं आहे. आता ओबीसी समाज ताकदीने एकत्र येत आहे, म्हणजे ओबीसींनी या बोलवून सुद्धा दाखवलेलं आहे की आम्ही आता राजकारणाच्या मैदानामध्ये उतरणार आहोत. परंतु हा ओबीसी समाज वंचित बहुजन आघाडीसोबत जाईल का याबद्दल मात्र शाश्वती नाही. वास्तविक जे प्रकाश शेंडगे आता लोकसभेला उभा होते त्यांना 5000 सुद्धा मतदान पडलेलं नाही. म्हणजे या लोकांना कोणीही गांभीर्याने घेत नाही, अशा लोकांकडे हे नेतृत्व आहे. हे केवळ आणि केवळ एखाद्या जातीच्या द्वेषाने पछाडलेले लोक आहेत, त्यामुळे यांना कोणीही सिरियस घेत नाही. त्यामुळे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा या लोकांना सिरियस घेत नाहीत. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आंदोलनस्थळी भेट दिली ती केवळ मराठा आणि ओबीसी हा वाद होऊ नये यावर काहीतरी तोडगा मिळावा, म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका ही शांतिदूताची आहे आणि सरकार हा वाद मिटवण्याऐवजी वाद वाढवण्याचं काम करत आहे. जर सर्व जातींची जातनिहाय जनगणना जर झाली तर हा वाद आपोआप संपुष्टात येईल. कोणाला किती आरक्षण आहे, कोणाची किती संख्या आहे, मग कोणाला किती दिलं पाहिजे हे नव्याने ठरवता येईल. परंतु मित्रांनो, सरकारला हे करायचं नाही. ही समस्या, हा वाद रेंगाळत ठेवायचा आणि त्याच्या जीवावर आपली राजकीय पोळी भाजायची असा एकंदर सरकारचा डाव आहे. अशामध्ये मित्रांनो, मुस्लिम मतांनी, बौद्ध मतांनी एकत्रितपणे एक गट्टा कोणासोबतही जा, परंतु आपली ताकद दाखवून देणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये वोटाला किंमत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचं जे महत्त्व सांगितलेलं आहे ते यातून अधोरेखित होतं. आताच अजित पवार यांच्या गटाची बातमी आली. अजित पवार 2 आमदार विधान परिषदेवर पाठवणार आहेत. त्यातील एक आमदार मुस्लिम असणार आहे आणि एक आमदार दलित असणार आहे. म्हणजे मुस्लिम आणि दलित मतांची दहशत अजित पवार यांनी सुद्धा घेतलेली आहे. ही ताकद मताची आहे, ही ताकद बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची आहे. त्याचा योग्य वापर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.